नमस्कार, मी प्रज्ञा. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे चंद्र. आता ही जी मी कविता केली आहे ती चंद्राचा आपल्यावर पडणारा प्रभाव या थीमवर केलेली कविता आहे. नाव आहे कवितेचं प्रभाव चंद्राचा. आज पुन्हा एकदा काव्य करावेसे वाटले, आज पुन्हा एकदा काव्य करावेसे वाटले, समोरच चंद्र दिसता आपणच ते स्फुरले, समोर चंद्र दिसता आपणच ते स्फुरले. रात्र काळोखाची असता, रात्र काळोखाची असता शीतल प्रकाशाने आल्हादले, सुखद वाऱ्याची झुळूक येता मंद पुष्पगंध अत्तर जाहले. हृदयातुनी प्रेम पाझरता, हृदयातुनी प्रेम पाझरता मन मनाशी जोडले गेले, कुटुंबात प्रेम उफाळता आनंदाचे भरते आले. पूर्ण चंद्र समोर दिसता, पूर्ण चंद्र समोर दिसता सारेच रुसवे परतून गेले, चंद्रकिरण घरात पडता, चंद्रकिरण घरात पडता वातावरणच बदलून गेले. समोर चंद्र दिसता आपणच काव्य स्फुरले, आपणच काव्य स्फुरले. चंद्राला बघितलं ना की खरोखरच मन शांत होतं. मग मनापासून एकमेकांवर असलेल्या प्रेमाची जाणीवही होते आणि सगळे प्रश्न सुटून जातात. हाच चंद्राचा खरा प्रभाव आहे, चंद्रप्रकाशाचा प्रभाव आहे. काळोख्या रात्रीतसुद्धा हा प्रकाश, म्हणजे परिस्थिती जर काळोखी असेल तरीसुद्धा जे आपल्याला शांत प्रकाशाने आनंद मिळतो तोच आनंद चंद्र आपल्याला रोज रात्री देत असतो. धन्यवाद.